नमस्कार, Bulettin13 news मध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
आज अ, येवला नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचारासंदर्भामध्ये आमचे महायुतीचे उमेदवार, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि खाली नगरसेवकसाठी उभे राहिलेले उमेदवार यांचा अ, प्रचारासंदर्भात आढावा आम्ही घेतो आहोत आणि सर्व ठिकाणी चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे. आणि मला असं वाटतं की सगळा प्रतिसाद बघता आमचे सर्व नगरसेवकांचे युतीचे सर्व उमेदवार निवडून येतील आणि नगराध्यक्षपदाचाही विजय आमचाच होईल.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin thirteen news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.